नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेती मराठी यूट्यूब चॅनलला आपले सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण या प्लॉटमध्ये बघणार आहोत टोमॅटोची दहा सत्तावन्न व्हरायटी आपण इथे बघत आहात. अतिशय चांगली वाढ झालेली आहे व तारेच्या सहाय्याने याची बांधणीसुद्धा व्यवस्थित केलेली आहे. आता तुम्ही इथे बघू शकता कशा पद्धतीने फुलं वगैरे लागलेली आहे.
जा ना मध्ये, जा ना तुम्ही फिरून या.
अत्यंत चांगला प्लॉट आहे. अशा पद्धतीने आपल्याला तारेवर दोरीच्या सहाय्याने बांधणी करून घ्यावी, जेणक जेणेकरून वजन त्यावर लोड पडणार नाही. तर अशा पद्धतीने आपण टोमॅटो आता इथे बघू शकता, दहा सत्तावन्न या टोमॅटोची व्हरायटी अत्यंत चांगल्या पद्धतीने वाढ झालेली आहे व तण नियंत्रण वगैरे सर्व व्यवस्थित असल्यामुळे पिकांची सुद्धा वाढ चांगली होते.
हॅलो भाऊ, टमाटर वाण कोणता राहील ते राहू? हा, साहेब दहा सत्तावन्न ना? चायनीज कंपनीचं काय तुम्हाला प्लॉट
आता हिवाळ्यामध्ये तुम्ही आता इथे बघू शकता, हा प्लॉट अशा पद्धतीने याची वाढ झालेली आहे.
बोला सर.
तर अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा. धन्यवाद.